नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
विजयनगर परिसरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, राहुल रोकडे, वैभव साबळे, पंडित पाटील यांच्या नियोजनानुसार विकसित भारत संकल्प यात्रा सर्वत्र सुरू आहे. बुधवारी सकाळी विश्रामबाग इथं विकसित भारत संकल्प यात्रेचं स्वागत करण्यात आलं. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, उपायुक्त पंडित पाटील, सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉ वैभव पाटील, नगर अभियंता भगवान पांडव, सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील, स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, शहर समन्वयक वैष्णवी कुंभार, आकाशवाणी कार्यक्रम अधिकारी डॉ दीपक ठमके, भाजपा पंचायत विभागाचे श्रीकांत शिंदे, प्रवीण पाटील, मच्छिंद्र वनखंडे, रेखा इंगळे, ललिता कांबळे, गायत्री डोरले, आरोग्य केंद्र 6 अभयनगरचे वैद्यकीय अधिकारी Ravindra Chougule, Prasad Yadav, lab Trupti Shinde, pharmacist Ketaki Patil, ANN Hema Shirke, Ujjwala Kamble, Amruta Parit, Parvati Tandale, उपजीविका अभियानाच्या रोहिता कांबळे, महेश पाटील, काजल सरोदे यांसह मान्यवर उपस्थित होते. क्षयरोग विभागाच्या निक्षय मित्र योजनेअंतर्गत सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते, महेश पाटील, रोहिता कांबळे यांनी प्रत्येकी एक क्षयरुग्णाला दत्तक घेऊन क्षयरुग्णांसाठी 6 महिन्यांचं फूड बास्केट दिलं. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती सर्वांना सांगत याचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. दरम्यान दुपारी विजयनगर इथं विकसित भारत संकल्प यात्रेचं स्वागत करण्यात आलं. माजी सभापती गीतांजली ढोपे पाटील, उर्मिला बेलवलकर, माजी नगरसेवक सोनाली सागरे, दीपक वायदंडे, महेश सागरे, सहाय्यक आयुक्त मानसिंग पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉ वैभव पाटील, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील, गणेश धोत्रे, भाजपचे श्रीकांत शिंदे, प्रशांत गौडाजे, प्रसाद वळकुंडे, सुनील भोसले, वैद्यकीय अधिकारी समतानगर आरोग्य केंद्र डॉ झुल्फा नत्तार, डॉ अलका तोडकर यांच्यासह आशा वर्कर इत्यादी उपस्थित होते.
विकसित भारत संकल्प यात्रा या देशामध्ये सुरू आहे. प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये, ग्रामीण भाग असू दे, शहरी भाग असू दे, 2014 पासून पंतप्रधान मोदींनी ज्या ज्या योजना लोकांसाठी कार्यान्वित केल्या, पंडित दीनदयाळ उपाध्यायांच्या अंत्योदय या संकल्पनेप्रमाणे त्यांनी या सगळ्या योजना राबवलेल्या आहेत. तळागाळातल्या माणसांसाठी या योजना आहेत. अपलिफ्टमेंट ऑफ पुअर हे त्यांचं पहिलं वाक्य आहे. तर त्या दृष्टीने आपली वाटचाल गेल्या 9 वर्षामध्ये मोदीजींनी केलेली आहे आणि त्याचा चांगला प्रतिसाद या देशाला मिळालेला आहे. आता कालची फिगर आहे की 25 कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या वर आलेले आहेत. हे त्यातलं फार मोठं एक अचिव्हमेंट आहे. नुसतं गरिबी हटाव घोषणा करून चालत नाही, तर त्यासाठी काम करायचं काम मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि ही जी आता यात्रा विश्रामबाग ठिकाणी आलेली आहे, लोकांचा खूप रिस्पॉन्स त्याला चांगला आहे, लोकांना त्याचा फायदा होतोय. तर मी महापालिकेला विनंती करेन, जरी आता 20 प्रोग्राम झाले तरीसुद्धा आपण हे आता या भागामध्ये दुसऱ्या ठिकाणी असं जर का आपण केलं आणि पुढचे 6 महिने जर का आपण हे राबवलं, त्याला काय लागेल मदत आम्ही करू तुम्हाला, पण आपण मला वाटतं लोकांसाठी ही योजना पुढं पण लांबवावी आणि राबवावी. आणि या सर्व अधिकारी यात्रे वैभव पाटील आहेत, पंडित पाटील आहेत, उपायुक्त आमचे श्रीकांत ताते आहेत, आपल्या खोत मॅडम आहेत आणि सर्व कर्मचारी, डॉक्टर सगळे इथं जे काम करत आहेत त्यांना माझ्या शुभेच्छा आणि धन्यवाद.